नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान सम्मान निधीच्या सतराव्या हप्त्यात महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, पीएम किसान सम्मान निधीचा सतरावा हप्ता कोण्या दिवशी मिळणार आहे आणि आपण पीएम किसान सम्मान निधीची सतरावा हप्ता मिळण्याची तारीख कशा पद्धतीने आपण स्वतःच कोणाचे व्हिडिओ न बघता, कोणावर विश्वास न ठेवता आपण पीएम किसान सम्मान निधीची सतरावा हप्ता मिळण्याची तारीख कशा पद्धतीने या मोबाईलच्या माध्यमातून बघू शकतो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून दररोज मिळत राहतील. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. तर चला बघूया पीएम किसान सम्मान निधीची सतरावा हप्ता मिळण्याची तारीख कशी शोधू शकतो. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ते पण बघणार आहे की पीएम किसान सम्मान निधीचा सतरावा हप्ता कोण्या वेळेला मिळणार आहे. तर मित्रांनो, चला या व्हिडिओमध्ये बघूया.
आपण येथे मोबाईलमध्ये आल्यानंतर येथे आपण गुगलमध्ये गुगलमध्ये येऊन मित्रांनो आपण या वेबसाईटवरती आपल्याला फक्त पी एम किसान पी एम किसान यावर आपण सर्च करावे. पी एम किसान सर्च केल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस आपल्याला येथे दिसून येईल. त्यानंतर P M Kisan dot G O V dot in या पहिल्या वेबसाईटवर आपण येथे क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पी एम किसान सम्मान निधीची ऑफिशियल वेबसाईट येथे आपल्याला ओपन झालेली दिसेल. त्यानंतर मित्रांनो आपण येथे स्पष्टपणे बघू शकता, इतरांच्या व्हिडिओवर विश्वास न ठेवता आपण स्वतः येथे बघू शकता की येथे काय तारीख दिलेली आहे. तर येथे मग येथे यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, Honourable Prime Minister will release the सतरा installment of P M Kisan scheme on अठरा अठरा जून दोन हजार चोवीस. तर मित्रांनो अशा पद्धतीने मित्रांनो येथे पी एम किसान सन्मान निधीने येथे आपल्या वेबसाईटवर येथे सतरावा हप्ता मिळण्याची तारीख येथे दाखवली आहे. तर या तारखेला येथे पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा केला जाईल. तर मित्रांनो आपल्याला ही महत्त्वपूर्ण माहिती मी दिली. जर व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेलच तर या चॅनलला नक्कीच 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 सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ व नवनवीन माहिती मी देत राहील. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता येथे Honourable Prime Minister will release the installment P M Kisan scheme on अठरा जून दोन हजार चोवीस या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात येथे स सतरावा हप्ता जमा होईल. तर मित्रांनो
आणि त्यानंतर मित्रांनो पीएम किसान निधीचा सतरावा हप्ता कोण्या वेळेला मिळणार आहे हे आपण बघणार आहोत.
तर मित्रांनो, येथे पी एम किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल वेबसाईटवरचा येथे माहिती आलेली आहे मित्रांनो. यामध्ये तुम्ही बघू शकता अठरा जून दोन हजार चोवीस या तारखेला मित्रांनो पाच वाजायला येथे पी एम किसान सन्मान निधी सतरावा हप्ता आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.